मित्रांनो नमस्कार, मी योगेश कोकरे तुमचं सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. हा जो तुम्ही समोर नजारा बघताय ना, तो आहे महाराष्ट्रातला सर्वात उंच धबधबा, वजराई धबधबा. आज याच एरियामध्ये आपल्या गाई चरायला आलेत. खूप दिवस व्हिडिओ नव्हता केला, खूप दिवस म्हणण्यापेक्षा खूप महिने व्हिडिओ नव्हता केला. काही गोष्टींच्या अडचणी असतात, त्याच्यावर पण मी नक्की व्हिडिओ करून मित्रांनो. ज्यावेळेस आपण कुठेतरी काहीतरी चांगलं करत असतो त्यावेळेस अडचणी येतातच, अडचणी आल्याही पाहिजेत. जोपर्यंत अडचणी येत नाही तोपर्यंत माणूस मजबूत होत नाही मित्रांनो. तर आजच्या व्हिडिओचं कारण असं होतं की आपल्याला एक कन्सेप्ट होता. लहानपणी आपण सगळे सगळेजण मिळून चिकाचं दूध खायचो, गाईचं चिकाचं दूध म्हणजे तापवायचो आपण किंवा आपल्या पाहुण्यात द्यायचो, सगळ्यांना द्यायचो, टाकून खायचं नाही कुणाला, सगळ्यांना द्यायचं. तर का द्यायचं चिकाचं दूध म्हणजे काय, तर गाई व्यायल्यानंतर पहिल्या बहात्तर तासातलं जे दूध असतं त्याला म्हणतो आपण गाईच्या चिकाचं दूध. हे चिकाचं दूध काय असते मित्रांनो, तर गाईच्या किंवा आईचं जे पहिलं जे दूध असते ना ते खूप म स्ट्रॉंग असते किंवा त्याच्यामध्ये कंटेंट खूप असतात. आणि हे कंटेंट काय करतात तर तुम्हाला भरपूर प्रमाणात इम्युनिटी देतात. गाईच्या चिखाच्या दुधामध्ये शास्त्रीयदृष्ट्या जवळपास बावन्न टक्के इम्युनोग्लोबिन्स आहेत, इम्युनोग्लोबिन्स आहेत, लॅक्टोफेरिन्स आहेत, पी आर पीज आहेत, ग्रोथ फॅक्टर्स आहेत, असे बरेच घटक आहेत मित्रांनो. आणि म्हणून गाईचं जे पहिलं दूध आहे ते खूप म्हणजे खूप औषधी मानलं जातं त्याला. फक्त विषय काय होतो, ज्यावेळेस आपण ते उकळून खातो त्यावेळेस त्यातले औषधी घटक आहेत ते सगळे संपतात मित्रांनो. जे कंटेंट असतात, जे बायोॲक्टिव्ह कंटेंट म्हणतो आपण ते ते सगळे हीटमुळे संपतात. आणि म्हणून काही कंपन्या आहेत, धन्वंतरीसारखी सातारची कंपनी आहे, ते त्याच्यावर काय करते तर त्यांनी त्याला कोल्ड ड्राईंग प्रोसेसनं, कोल्ड ड्राईंग टेक्नॉलॉजीने त्याची पावडर केली, चिखाची पावडर, आणि ती मार्केटमध्ये आणले. मित्रांनो खरं सांगायचं झालं तर गाय आमच्याकडे पूर्वीपासून आहेत, म्हणजे आमचा पारंपरिक व्यवसाय आहे गायपालन. पण गाईच्या चिखाच्या दुधाबद्दल किंवा गाईच्या गोमूत्राबद्दल एवढं औषधी महत्त्व मलाही माहीत नव्हतं. ते धन्वंतरी कंपनीमधून ज्यावेळेस मी तिकडे काम करायचो त्यावेळेस ते मला कळलं की बाबा चिकाचं दूध नेमकं का महत्त्वाचं आहे किंवा गाईला आई का म्हणायचं. गाईला आई का म्हणायचं तर गाईचं आणि आईचं दूध रासायनिकरित्या सेम आहे, म्हणून आपण गाईला आई म्हणतो. तर मित्रांनो जे चिकाचं दूध आहे ना गाईचं, ते खूप आणि खूप महत्त्वाचं आहे. त्याच्यामध्ये खूप सारे कंटेंट्स आहेत, जवळपास एकोणनव्वद प्रकारचे घटक आहेत असं शास्त्रज्ञांचं म्हणणं आहे. त्याच्यावरचे काही रिसर्च पेपर देखील पब्लिश केले गेलेत. असे बऱ्याच गोष्टी आहेत. आपल्याकडच्या गायी आफ्रिकेमध्ये नेल्या, आफ्रिकेमध्ये त्यांनी त्या गीर गाईचं दूध वाढवलं, त्याची पैदास चांगली केली आणि आपल्याकडच्या गायी संपतायत मित्रांनो. ही खूप दुर्दैवी आणि दुःखदायक गोष्ट आहे मित्रांनो. म्हणून या गायी वाचवण्यासाठी आपल्या स्तरावर आपल्याला जेवढे प्रयत्न करता येतील तेवढे आपण केले पाहिजेत. मागे एक विषय आला होता की गाईला शासन पन्नास रुपये देणार गोशाळेला. माझं असं वैयक्तिक मत आहे, तुम्ही गोशाळेला शंभर टक्केच पैसे द्या, त्याच्याबद्दल आमचं दुमतच नाही. गोशाळेला पैसे दिले पाहिजे, त्याशिवाय गाय वाचणारही नाही. पण जे पैसे आपण गाईला पन्नास रुपये म्हणतोय तेच जर आपण शेतकऱ्यांना देखील दिले एका गायला पन्नास रुपये, तर मी गॅरंटी देतो महाराष्ट्रात एकही गाय कुठूनही कत्तलखान्याला जाणार नाही मित्रांनो. फक्त शासनाने त्याच्यावर निर्णय घ्यावा, शासनाने त्याच्यावर काहीतरी ठाम भूमिका घ्यावी की खरोखर गाय वाचली पाहिजे म्हणून. खरंच जर आपल्याला गाय वाचवायची असेल तर ह्या सगळ्या गोष्टी आपण केल्या पाहिजेत. गायचे जे उत्पादन असतील म्हणजे तूप असेल, तिचं गोमूत्र असेल, शेण असेल, किंवा त्याच्यापासून अजून काय बनवता येते का, जसं की शेणापासून आपण गांडूळ खत बनवू शकतो आहे, किंवा शेण गोमूत्रापासून आपण जीवामृत बनवतो आहे. जीवामृत आता खूप मोठ्या प्रमाणात लोक नैसर्गिक शेतीकडे वळायला लागलेत, पण नैस नैसर्गिक शेतीकडे वळताना पण बऱ्याच लोकांचा कल गाय सांभाळायकडे नाही आहे. ते कुठून तरी घेतात, करतात, ठीक आहे. पण मला असं वाटतं की जर आपल्या गाय संपली तर नैसर्गिक शेती शक्यच नाही. नैसर्गिक शेती जर तुम्हाला खरंच करायची असेल तर गाय वाचणं खूप महत्त्वाचं आहे, कारण गायीमुळे आपल्याला शेणखत देखील भेटतं. पूर्वीच्या प्रमाणा पूर्वीच्या काळी लोकं बैल तरी सांभाळायचे, आज बैल पण लोकं सांभाळत नाही आहेत. आणि त्यामुळे होतं आहे काय नेमकं, तर बैल कत्तलखान्याला गेल्यामुळं शेण त्यांना भेटत नाही, लोकांना शेण पण भेटत नाही आणि गाईला ब्रिडिंगचा प्रॉब्लेम आहे. आपल्याकडे तीन ते चार खोंड आहेत जवळपास या याच्यामध्ये आपल्या खांडामध्ये. म्हणजे काय होतं त्याच्यामुळं, तर हे नॅचरल मिलन होतं गाईचं, आणि हे नॅचरल मिलन खूप महत्त्वाचं आहे. हे नॅचरल मिलन जर नाही झालं तर त्याचे परिणाम, जसं की आपण आता सिमेंट्स वगैरे भरले तर त्याचे परिणाम खूप वाईट होतात. गायची डिलिव्हरी व्यवस्थित होत नाही किंवा क्रॉस ब्रिडिंग होते आणि या क्रॉस ब्रिडिंगमुळे खूप प्रॉब्लेम होतात. म्हणून आपल्याकडं आम्ही खोंडं वगैरे ठेवतो आपल्या गोठ्यामध्ये, त्याचं कारण ते आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय, तर ही आवताला पण चालतात, आवताला पण, आणि म्हणजे दोन्ही गोष्टींसाठी त्याचा उपयोग होतो. म्हणून ही खोंडं देखील, बैल देखील वाचला पाहिजे. इंग्रज ज्यावेळेस भारतात आले त्यावेळेस त्यांनी पहिल्यांदा काय केलं, तर त्यांनी पहिल्यांदा गाय नाही कापा बोलले, ते बोलले बोलले की पहिल्यांदा बैल कापा. बैलांची संख्या कमी झाली, गायींची संख्या ॲटोमॅटिक कमी होईल. जर चांगली पैदास पाहिजे असेल आपल्याला तर आपल्या गोठ्यात चांगला खोंड असणं गरजेचं आहे, चांगली गाय असणं गरजेचं आहे.
तरच पुढची पिढी चांगली होईल. आणि मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे दिसते दिसतंय ना, मला वाटत नाही आपण जर प्रयत्न नाही केला ना पुढच्या पाच ते दहा वर्षात याच्यातलं काहीही बघायला नाही भेटणार. कारण आमच्या गावी पूर्वी ज्या गायी होत्या त्याच्यातल्या फक्त आणि फक्त आता एक वीस टक्के तरी गाई शिल्लक आहेत, बाकी गाई जवळपास संपल्यात. माझ्या गावात नाही मा पण आमच्या भागातसुद्धा तेच उलट आमच्या गावामध्ये सगळ्यात जास्त देशी गाई आहेत. माझ्या गावाकडे देशी गाई आमच्या पट्ट्यात कुठेही नाहीत, मी हे अभिमानाने सांगू शकतो आहे. भले आमच्या गावाचा विकास कमी झालेला असेल, कसंही असेल, पण आमच्याकडे गायींचं प्रमाण जेवढं आहे ना तेवढं कुठंच नाही, कुठल्याच गावात नाही. आता इथे एक वनस्पती आहे नाही मित्रांनो, ही आहे आपलं जंगली अनंतमूळ. याचे देखील खूप उपयोग आहेत. अशा रानात असणाऱ्या ना बऱ्याच वनस्पती गाई खातात आणि ते औषधीचे गुणधर्म आहेत ते त्यांच्या दुधामध्ये येतात. गाई सांभाळणं पण एवढं सोपं नाही मित्रांनो, हे खूप कष्टाचं काम आहे. आणि आपण कितीही मोठ्या गप्पा मारल्या तरी माणसाला जगण्यासाठी खूप पैसा लागतोच आणि त्यामुळं जिथून प्रॉफिट नाही ती गोष्ट आजकाल माणूस करणं झालं आहे. म्हणजे शेवटी घर तरी कसं चालणार ना, ती पण खूप मोठी गोष्ट आहे, ती खूप महत्त्वाची गोष्ट आहे. आणि म्हणून ह्यालाच काय जर स्वरूप देता आलं व्यवसायाचं, तसं जरी काही करता आलं तरी चांगली गोष्ट आहे. त्यामुळं गाय वाचेल, गाय वाचली तर पुढचं सगळं वाचेल, गाय नाही वाचली तर काहीही नाही वाचणार, आपणही नाही वाचणार. आपली ही आहे रान हळद, तुम्ही बघितलं असेल सगळ्यांनी. मी एक त्याच्यावर व्हिडिओ बनवीन, सगळ्या प्लांटवर, ज्या मेडिसिनल प्लांट आहेत ना त्या सगळ्यावर मी एक व्हिडिओ बनवीन. व्हिडिओ थोडा मोठा होतो आहे मान्य आहे, पण या सगळ्या गोष्टी आपण केल्या पाहिजेत. पाऊस हा अनियमित व्हायचं काय कारण आहे? आपण निसर्गावर कुठेतरी अत्याचार करतो आहे, निसर्गावर कुठेतरी आपलं शहाणपण दाखवायचा प्रयत्न करतो, त्यामुळे सगळं उलटं व्हायला लागलं मित्रांनो. आता आमची आजी आहे, ऐंशी नव्वद वर्षाची आहे ती, नव्वद प्लस आहे ती, तिचं एकही दात हलत नाही. ती बोलते माझ्या आयुष्यात मी फक्त दूध आणि दहीच खाल्ले, त्यावेळेस खायला खायला काही जास्त अन्न भेट भेटत नव्हतं. आणि ती बोलते एवढा पाऊस माझ्या आयुष्यात मी कधीही मेमध्ये बघितला नव्हता, ह्या सीझनमध्ये एवढा पाऊस कधीही नव्हता बघितला. पाऊस खूप व्हायचा पण पावसातच व्हायचा. आता हे सगळं उलटं होते, त्याचं कारण काय आहे की आपण निसर्गावर कुठे नाही कुठेतरी अत्याचार करतोय. हे थांबलं पाहिजे, हे कुठे नाही कुठेतरी बदललं पाहिजे, म्हणून आम्ही प्रयत्न करतोय. तुमच्या सर्वांच्या सहकार्याची गरज आहे. धन्यवाद, थांबतो.